जत जिल्हा सांगली येथे शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल जत येथे होणार थेरपी सेंटर सुरू. डॉक्टर रवींद्र आरळी यांनी दिली माहिती. जत येथील शांताबाई शिवशंकर आरळी हॉस्पिटलमध्ये दिनांक 9 जानेवारीपासून केरळा थेरपी सेंटर सुरू करण्यात येणार आहे. या सेंटरचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. तसेच दिनांक 8 व 9 रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जत येथील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र आरळी, डॉक्टर रेणुका आरळी यांनी दिली. केरळा थेरपी सेंटरमध्ये सर्व रोगावर केरळा थेरपी आयुर्वेदिक उपचार व सल्ला देण्यात येणार आहे. रक्त मोक्षण, मसाज थेरपी, कटिबस्ती, अग्निकर्म, नस्य, नेत्र तर्पण, पिंड स्वेदन, शिरोधारा, तक्रधारा, colon hydrotherapy, special Himalaya salt royal sauna bath करण्यात येणार आहे. 2 दिवसीय शिबिरात पुणे व मिरज येथील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. रोहित सांगोलकर, रोहन सांगोलकर यांच्याशी या संदर्भात अडचणी असल्यास संपर्क साधावा, असे आवाहन डॉक्टर रवींद्र आरळी यांनी केले आहे.
नमस्कार. आरळी हॉस्पिटलमध्ये आता आपण पंचकर्म सेक्शनमध्ये एक कोलन क्लिन्झिंग मशीन आणलेली आहे. तर याच्यात हे कोलन हायड्रोथेरपी एक मशीन आहे. मग याचं मेन कसं की आपलं जे लार्ज इंटेस्टाईन असतं, तर तो पूर्ण क्लीन केला जातो या मशीनमध्ये. 40 मिनिटाची थेरपी असते. याच्यात अल्कलाईन वॉटर असतो. अल्कलाईन वॉटरने आपलं पूर्ण लार्ज इंटेस्टाईन क्लीन केलं जातं. याच्यामधनं आपल्या शरीरात जे काही टॉक्सिन्स आहेत, टॉक्सिन्स म्हणजे एक प्रकारे विषारी हे जे आहेत आपल्याला रोगराई पसरवतात, मग ते पूर्ण सगळं बाहेर निघून जातं. मग फॉर एक्झाम्पल कॉन्स्टिपेशन असेल ज्यांना, ज्यांना ब्लोटिंग होत असेल, गॅसेसचा प्रॉब्लेम असेल, या सगळ्या त्रासांवरती कोलन क्लिन्झिंग मशीन उपयुक्त आहे. तर सर्वांसाठी आवाहन करतो की त्यांनी एकदा अवश्य येऊन आरळी हॉस्पिटलमध्ये ही थेरपी घ्यावी. याच्यावर कसं पेशंटला आधी स्नेहन स्वेदन केलं जातं आणि नंतर त्याला ज्याला ब्रेन रिलेटेड जे काही आजार असतील, मग त्या सगळ्यांसाठी आपण शिरोधारा देतो. तर शिरोधाराची प्रोसेस अशी असते की त्याच्या कपाळावर सतत एक तेलाची धार सोडली जाते, असं आहे. हा त्याचा स्टँड आहे, असा तो स्ट्रक्चर आहे याचा. जे ज्यांना रात्रीची झोप लागत नाही किंवा ज्यांना सारखा अतिविचार करतात, खूप स्ट्रेस आहे, दिवसभरातला ताणतणाव आहे, दिवसभरातला ताणतणाव कमी करण्यासाठी आणि एक रिलॅक्सेशनसाठी ही थेरपी जास्त मोस्टली युजफुल आहे सगळ्यांना. पण आपला पंचकर्मातला शिरोधारा बेड आहे. याच्यात कसं मल्टीपर्पज बेड आहे हा. याच्यात कसं वरती स्नेहन स्वेदन केलं जातं आणि आतमध्ये पेशंटला इकडे बसवलं जातं.
ते बंद करा.
इथे आतमध्ये पेशंटला झोपवलं जातं.
आणि ह्यात वाफ येते बघा, त्यात डोकं आहेत ना, त्याच्यातनं वाफ येते. स्टीम. हा, स्टीम येते. तिथनं स्टीम येते आणि इथं तो निवांत झोपतो, त्या डोकं तेवढं बाहेर काढतो आणि संपूर्ण शरीराला ते हे होतं.
हे सोनाबात आहे. तर सोनाबादमध्ये कसं मेनली कसं की स्नेहन स्वेदन केलं जातं पंचकर्मामध्ये, जे काही कर्म आहे ते केलं जातं. मग सगळ्यात शेवटी आपण या सोनाबादमध्ये बसवतो पेशंटला. याच्यात मेन कसं की एक प्रकारे स्टीम, गरम वाफ येते, त्याच्यामुळे शरीरातली घाम बाहेर पडते. म्हणजे घामावाटे जे काही टॉक्सिन्स आहेत आपल्या शरीरात ते बाहेर पडले जातात. आणि याच्यात मेन फीचर्स म्हणजे कसं आहे की मागे हिमालयन साल्टचे असे हे आहेत, ब्लॉक्स आहेत, ते लावलेले आहेत. म्हणजे हिमालयन साल्ट आणि ओझोन थेरपी पण आहे त्याच्यात. O3 plus O3 therapy आहे, ozone therapy, Himalayan salt therapy आणि इन्फ्रारेड लाईट थेरपी, असे मल्टिपल 4-5 थेरपी एकाच वेळेस होऊन जातात. म्हणजे वेळ पण वाचतो आणि सगळे थेरपी त्याच्यात कव्हर होऊन जातात. म्हणजे मोस्टली जे काय शरीरातल्या वेदना असते मुख्य, तर ते सगळे वेदना कमी होऊन जातात त्याच्याने, असं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.